Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Ration card धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारकडून धक्का, एक जानेवारीपासून या लोकांचं रेशन कार्ड होणार रद्द. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. याचा फायदा करोडो लोकांना होत आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणल्या आहेत, ज्याचा आजही अनेक भारतीय लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही. अशा लोकांसाठीच केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली आहे. शिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना तांदूळ मोफत देण्यात येत आहे. देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने एक जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा लोकांची ओळख ई के वाय सी आणि इतर पद्धतीद्वारे केली जाईल. त्यामुळे एक जानेवारीपासून लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारने अलीकडेच जाहीर केले की ते गहू, हरभरा आणि साखर यासह एकूण दहा स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना आखत आहेत. त्याचवेळी बनावट कार्डचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळेच सरकारने आधी बनावट कार्ड ओळखण्याचा निर्णय घेतला आहे. अन्यथा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकत नाही, अशी चिंता देखील व्यक्त केली जात आहे. देशात असे लोक आहेत ज्यांना दरवर्षी हजारो रुपये आयकर भरूनही रेशन मिळत आहे. आपण लोकांना गाड्यांमधून येताना आणि मोफत रेशन घेऊन जाताना पाहतो. त्यांच्यामुळे खरी पात्र जनता तोट्यात आहे. त्यामुळेच सरकारने बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र ई के वाय सी लागू करत आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी के वाय सी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यासाठी एकतीस डिसेंबर ही अंतिम मुदत ठेवण्यात आली आहे. ती नुकतीच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. जर कोणी ती सादर केली नसेल तर त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांचे शिधापत्रिका गमावण्याचा त्यांचा धोका वाढणार आहे. के वाय सी पूर्ण करण्यासाठी शिधापत्रिका धारकांना जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल. पी ओ सी मशीनवर फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी केलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यासाठी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकासह आधार कार्ड आवश्यक आहे. तुमचे के वाय सी पूर्ण झाले आहे की नाही याची तुम्हाला खात्री नसल्यास ते तपासण्याचा एक मार्ग आहे. तुमचा के वाय सी स्थिती तपासण्यासाठी तुम्ही मेरा ration two point zero app download करू शकता आणि तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाकू शकता किंवा तुम्ही तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवलेल्या ओ टी पीद्वारे देखील स्थिती पाहू शकता. तर मित्रांनो, जर ही बातमी तुम्ही पाहत असाल तर लवकरात लवकर तुमचं के वाय सी अपडेट करा, अन्यथा केंद्र सरकारकडून एक जानेवारीपासून या लोकांचं रेशन कार्ड रद्द होणार आहे. धन्यवाद.